आम्ही मावळे शिवरायांचे, शूर सैनिक या देशाचे. आम्ही मावळे शिवरायांचे, शूर सैनिक या देशाचे, असे ठणकावून सांगणारे आमचे आज हे शिवरायांचे बालमावळे या ठिकाणी ढाल आणि तलवार घेऊन तयार आहेत. नेमकं या ढाल तलवारीच्या माध्यमातून हे बाल शिवबाबरोबर हे त्यांचे मावळे नेमकं काय सांगणार आहेत हे आपण पाहूयात त्यांच्याच कृतीमधून. चला तर ऐकूयात आणि पाहूयात आमच्या बालशिवबांच्या बालमावळ्यांना.
गड्यांनो, मी आज तुम्हाला माझ्या मनातली एक गोष्ट सांगू का? हो. आमच्या वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांनीच आम्हाला या जहागिरीचा अधिकार दिला आहे. सर्व काही चांगले चालले आहे, पण गड्यांनो, मला यात मुळीच आनंद वाटत नाही. आपण किती दिवस सुलतानाच्या वतनदारीवर संतुष्ट राहायचे? दुसऱ्यांच्या ओंजळीने आपण पाणी प्यावे का? आपल्या चारही बाजूंनी अनेक राजवटी आहेत. त्या दोघांमध्ये सारखी युद्ध चालू असतात. त्यामध्ये आपली माणसे नाहक मारली जातात. कुटुंबाच्या कुटुंबे देशोधडीला लागतात. एवढे करून आपल्या पदरी काय? आपण दुसऱ्यासाठी किती काळ खपायचे, किती काळ खपायचे? सांगा, तुम्हीच सांगा.
बोला बालराजे, बोला. आपल्या मनात आहे आम्हाला सांगा.
तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू.
आम्ही आमचे प्राणही देऊ.
चला तर मावळ्यांनो, आपला मार्ग ठरला. हो. सर्वांनी आपल्या ध्येयासाठी खपायचे, सर्वांनी झटायचे, सर्वांनी प्राणही अर्पण करायला तयार व्हायचे. आपण या राजेश्वराला साक्ष ठेवून स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा करू. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया. हर हर महादेव! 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 जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! धन्यवाद.